बांधकाम करायचे असेल तर आम्हाला पाच लाख रुपये द्यावे लागतील अन्यथा आहे ती बिल्डिंग पाडून टाकू असे म्हणत खंडणी मागून धमकी दिल्याप्रकरणी चौघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे प्रशांतराम तळभंडारे राहणार भैरूवस्ती विजापूर रोड कृष्णा नागेश जाधव राहणार सलगरवस्ती डोणगाव रोड अन्य दोघे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत शिवानंद मल्लेश पाटणकर चाळीस राहणार भैरूवस्ती लेमएवाडी यांनी दोन हजार सतरामध्ये विजापूर रोडवरील परिहार अपार्टमेंट समोरील तुकाराम लक्ष्मण जाधव हो। यांची चारशे स्क्वेअर फूट जागा रिथसर खरेदी केली जागेवर बांधकामाला सुरुवात केली जागेवर सी सी टी व्ही कॅमेरेही लावण्यात आले एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी चौघे शिवशंकर पाटणकर यांच्या अपार्टमेंटचे काम सुरू असलेल्या विजापूर रोडवरील जागेवर आले दोघांनी प्रथमत ही जागा आमची आहे इथे बांधकाम करायचे नाही असे सांगितले पाटणकर यांनी ही जागा माझी असल्याचे सांगताच त्यांनी तुला बांधकाम करायचे असेल तर आम्हाला पाच लाख रुपये द्यावे लागतील अन्यथा तुला जिवे मारू आणि बांधलेली बिल्डिंगही पाडून टाकू असे म्हणत निघून गेले चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा कृष्णा जाधव व त्याचा एक साथीदार त्याला दोघांनी लास्ट वॉर्निंग देतो पाच लाख रुपये दे अन्यथा बांधकाम पाडतो तुला दोन दिवसातच खलास करतो अशी धमकी दिली असे शिवानंद पाटणकर यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे पुढील तपास फौजदार गायकवाड करत आहेत